मोडायला लागत नाही, त्याच्यामुळं अशी सुकट साफ करून घ्यायची आणि सुपात घेऊन फुनायची. असा पीठ टाकायचा एक मस्तपैकी.
तुला परत दे बापा
चला आता टेस्ट करून बघूयात.
दे ना साक्षी.
तर मित्रांनो, <clears throat> आईने चहा प्यायला लावला सकाळी सकाळी, गरम गरम चहा. बघा आमच्याकडं दुधाचा चहा नाही पित, दूध नाही ना गावाला भेटत नाही दूध ना. आईने आपले सुकट लावली साफ करायला मस्त सकाळी सकाळी नाश्त्याला. बघा अशी सुकट साफ करायची म्हणजे पहिले आपटून घ्यायची ना ग.
ती एक एक दाणं कसं वेचशील, टाईम लाग ना.
हा
म्हणजे अशी पिशवीत घ्यायची पिशवी न मग अशी याच्यात फुनायची.
हा हम्म. हे बघा हावरे, याला आता सुकट बिकट ज्या भेटला त्या खायचा. बघा अशी मग मोडायला लागत नाही, त्याच्यामुळं अशी सुकट साफ करून घ्यायची आणि सुपात घेऊन फुनायची. तुमच्याकडे अशी पद्धत आहे की नाही बोला, तुमच्याकडे कशी सुकट साफ करतात तर?
ती काय त्यांच्याकडं कशी एक एक दाणा वेचत ना, या पण एक एक दाणा म्हणजे असा मोकला मोकला केला, पण ते कुठली ना पिशवीत एकदा त्याचे काय
हम्म हम्म. हा तर चला सुकट साफ करून झाली. आता आईने सुकट नेऊन ठेवली दुसरी, ती नंतरला. आता बघूया आई पुढची प्रोसेस काय करते. तर आता टोपात घेतली सुकट आणि आता धुवून घ्यायची का
धुवायला लागला भाकरी भजत मग भाजी.
अगोदर भात घे भुजेस. तर चला आई भाकरी पहिले भाजून घेते मस्त तांदळाच्या कडकशे.
भाकरी. नंतर
तर आई आता लागली भाजी, काय कांदा लसूण मिरची काय कापून घ्यायला लागली ना ग. बघा काय काय कापून काय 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 मिरची कोथिंबीर ना कांदा लागतंय.
सुकट.
तर बघा सुकटीत कसा सुकट भाजी करायची. पहिली पाण्यात भिजत केली, 5-10 मिनटं भिजत केलेली, म्हणजे ते एकदम जरा नरम झाली पाहिजे.
ते नरम ना त्या ते कसा
हम्म
येईल ना सुकेल ते त्याला काटर निघ ना त्याचा.
हम्म. म्हणजे सुकलेली ती धूल बील लागलेली असेल ती निघते मग. आणि आपली जुनी मुरली <laughs> आजोबा पंजोबांची बघा कशी धारदार आहे.
हा त्याला धात काय ये त्या ये आपले यातलं तर कापता पण आहे असं त्या लगेच हात कापत पक्की धार त्याला
बघा धार कमीच नाही होत त्याची कधी, कधी धार कमीच नाही होत. पाजून तर कधी आणत पण नाही जास्त धार.
बाजू नाही ना ते अजिबात नाही तर.
जसा कापला तशी त्याला धार, कारण की तो जुना लोखंड आहे ना म्हणून.
आणि इकडे पाणी फेकला मग मस्तपैकी पेटवला, टोप ठेवला, भाजी गॅसवर ठेवणार आणि भाकरी चुलीवर भाजणार. म्हणजे एकच काम चुलीवर होऊ शकत नाही ना, म्हणून इथं तोपर्यंत भाजी होऊन जाईल मस्तपैकी. पहिला कांदा टाकला. बघा आमची पद्धत कांदा टाकायची कशी. तेल टाकायच्या अगोदर आम्ही टाकतो कांदा थोडा, म्हणजे गोल्डन कलर झाला पाहिजे, मग नंतर तेल टाकून घेतो. आम्ही अगोदर तेल नाही टाकत.
त्यातच त्या मिरच्या ना ते जरा भाज ना.
हां, मग थोडा पहिला भाजून घेतो.
ती कशी आता लोक ती शहरी माणसं त्याला भाज्या करायच्या सगळ्या माहीत. आपले पहिले कसं पाण्यातच शिजून खायचा.
तर पहिले बोलतो आम्ही पाण्यात शिजवून खायचो.
तर तेल काय कालवला का ठेवला नाही तर वर तर पाण्यावर तेल ओतायचा उकलावर तेलातच मसाला टाकायचा.
मसाला तेलातच तेलावर मसाला टाकला,
आला. जय शेठ बस.
हळद टाकली आणि नंतर सुकट टाकून घेतली मस्तपैकी ताजी ताजी. बघा कलर बघा कसा चढला सुकटीला, एक नंबर कडक.
<laughs> काय रे आता आलंस काय? आ फार टाइम लागला.
आणि पाहुणा आला, येऊन पोहोचला. आता तो पण सुकटीला पीठ लावला का खाईल, हसायला लागला.
सुट्टीला पीठ लावायचं आहे.
मामाचा मुलगा आहे हा. तर ते ना हे कशासाठी बनवतात बघा, चिचूला कशासाठी बनवतात.
जमला पाहिजे.
आणि इथं मीठ घालून घेतलं,
झाला था
झाला. आता झाकण घ्यायचा मस्त, आता शिजू दे तोपर्यंत.
शिजन देता.
चला आपण भाकरी बनवून घेऊया. ताईनी काढला खजान्यातून पीठ काढायला लावला.
कपी
आमचा खजाना इकडे असतो सगळा खोलीत कालोखात मस्तपैकी खजाना काढला. आता जरा पीठ जालल जालल का गालल का काय चालव चालव रे चालव.
चालव ना त्याला काय.
तर मी सांगत जालल गालल, तर चालवतं असं बोलतात त्याला. तर बघा पीठ चालवायला लावला मस्तपैकी. चालवायला ना, चालवायला लावला,
चालन मारली त्याला जरा
चालन मारली बघा.
दलेला ना सकाळी मग दुसरा म्हणजे.
तर चला पीठ चालवून घेतला. बाकीचा पण चालवून ठेवलेला आहे अगोदरच आईनी, आणि आता थोडा दुसरा चालवून घेतला पीठ. मित्रांनो आता बघा पीठ कसा लावतात सुकटीला. पहिला पाणी टाकायचा थोडा प्लेटमध्ये पिठात, आणि तुम्हाला लावायचा असेल तर सांगा. बघा पीठ काढून घ्यायचा.
लागत ना ते कसा तसा टाकल्यावर ना गोल गोल. पाण्यात कालवायचा असं पातळ. पहिले कशी वडील लोका 2, 3, 10, 12 सोडं सुकटीचं टाकलं कोलंबीचं का ते पीठ काढून टाकायचा का 10-15 माणसाला जेवण.
का पीठ लावायचा तर बघा आता आम्ही जुनी पद्धत वापरायला लावले आज मस्त. मी लय कधीचा खाल्लेला, जवळजवळ 5 एक वर्ष झाले असतील का जास्त. आता बनवतच नाही जास्त.
आता सुकालाची पैसे पण कमावत लोक ना, आता कशी सुकट आणत.
पण याची टेस्ट मित्रांनो लय भारी, मला तर लय आवडतं सुकटीला पीठ.
सुकी भाजी होऊन याची चांगली लागत.
बघा. नुसता तेलकट तेलकट खाण्यापेक्षा असा काहीतरी युनिक नवीन बनवलेला बरा.
ते आपले कसा आपले गावठी गावाची माणसं ते असा पाण्यावर खायचा, पीठ लावून खायचा सुकटीला.
आणि आईने आता टेस्ट करून बघायला लावली, कशी काय झाली?
बरी आहे, जरा खारट जशी झाली.
जरा तू जरा चाखून बघ नाही कशी लागते तर. भाऊला फक्त सांगायची खोटी, त्याच्या तोंडाला पाणी येऊनच राहतं, तो बघतच असतो काय काय करतो नाही. बघा घेतला बघा, आता गरम गरम हातावर ओतल ना तसा तरी. बघा नुसतं घेतला का घेतला पण नाही तोंडात आणि नुसताच.
हो,
हा छान.
बरोबर आहे.
<laughs> मला पण टेस्ट करायला दिला असता तर बरा झाला असता. आणि हा बघा परत चालला, याच्या तोंडाला पाणी सुटला. याला तर आवडत नाही याला.
तो तर रहला पीठ उचलून पण पेतो.
तो बघेल आता पिऊन आपल्याला. आता बरा झाला का परत. त्यांची भाजी चाखायला सांगितली तर नाही चाखून बघितली, आणि इथं बघा चाखायला त्यांची शाकाहारी बनवली ना वटाणं फुटाणं. आणि आमचा आज रविवार म्हणून सुकटीला पीठ लावला. आईने पीठ घेतला मस्त चालून बिलून दलला. सकाळी जात्यात दललेल. मी जरा लेट आलो घर भिवंडीवरून, त्याच्यामुळं मला काही तो सीन भेटला नाही दलायचा, नाही तर तो पण आपण घेतला असता, कारण की जात्यात दलतात पीठ एकदम. आम्ही काही चक्की बिक्की दललं ना का एवढी चव नसते, जात्यात दलली ना का लय एकदम चविष्ट आहे.
जात्यात दलला ते
नाही बघ तिकडे जाता ठेवले सकाळी आईने काढून,
एक दलला.
आणि जात्यात दललेला.
दलला जाते, तिथे जाते. तू काय आलाच नाही लवकर ना.
तर चला पीठ आता काढून घेऊयात. आईने तर तवा गरम करत ठेवलाय, झालं 10 मिनटं. पाणी पीठ वगैरे एकदम पायली, तुमच्याकडे पायली असते का नाही बघा, बोला कमेंटमध्ये. तर बघा आमच्याकडे पायलीत पीठ वगैरे ठेवतात, मोजून घेतात. भात वगैरे बनवायचा असला तर पायलीने घेतात, म्हणजे अर्धी पायली घ्यायची, जेवढी माणसं तेवढी त्यांना अंदाज पायलीचा.
ग्लासाचा नाही.
ग्लास बिलास नाही, पायलीचा अंदाज.
ती पायली.
बघा, आई बसली भाकरी भुजायला मस्त कडकशी एकदम. कोणता तरी गाणं आहे ना काहीतरी असा एक भाकरीचा. आयो देवा. बघा, भाकरी पीठ काढून घेतला आहे मस्तपैकी. कालवायला चालू आहे पीठ. तुमच्याकडे कसा भाकरी भुजतात तर बघा, दुसरं काय आणखी वेगवेगळ्या भाकरी भुजायची पद्धत असते.
ते अर्धी लोका कशी विणून भुजत ना, असा गोल या पीठ मलून मलून हा हा, असा नाही, आपल्याला तशी सवय नाही.
हा, विणून तसा करते. दुसरी पीठ उकडून घेतात.
आपले तर पातळ करायचा
आम्हाला तशी सवय नाही, डायरेक्ट हाताने असा. नाही, दुसऱ्या आताच्या बायकांना तर भाजता पण येणार, चटका लागतात हाताला. जुनी आहे म्हणून.
चटका लागतो.
ताई चेक करायला लागली तवा तापला का नाही, तर तवा तापलेला आहे. असा पीठ टाकायचा. बघा भाकर कशी भाजली, एक नंबर.
त्या सगळा पाणी चोलायला लागलं ना ते भाकरी, नाही तर ती पिठलं भाकर ना सुक ना, हा मोवी ना ते कसा अर्धी झाकण ठेवत त्यावर नाही, मी झाकण ठेवत आहे ना तर ते करतात ते.
नंतर वरून पाणी लावून घ्यायचा. एकदम सॉफ्ट करून घ्यायची, मोवी मऊ म्हणजे एकदम. हां. तर बघा लगेच होते भाकर अशी,
हा लगेच होते.
झाकण बिकण ठेवायची गरज नाही. बघा एक बाजून झाली, पण बघा किती भारी झाले. जवळून दाखवतो तुम्हाला. बघा अशी भाकर झाली. तर अशा प्रकारे भाकरी भाजून घ्यायच्या. बघा लगेच लगेच होतं, एवढा टाइम नाही लागत भाकरी भाजायला. आणि पीठ कालवतच राहायचा थोडा, नाहीतर मग त्या कडक सारखा होतं टोपात. त्याचा साचून राहिला ना गाठ्ट सारखा ना ग.
हम्म.
फुगू का जरा आग, आग का बस तेवढीच.
ती आग पेटन आहे ना तिकडे लकडा पेटत घालायला पाहिजेत होती ना, तरीच टाकतो ना पेटत तर ती लवकर पेटती.
बघा, एक भाकर झाली. आता जेव्हा खायचीच आहे ना पिठाशी. <laughs> ना भाऊ काम करून आला तर बोलतो खाऊ का आता अशीच. मी बोललो नको, पिठाशी खाऊ आपण मस्त.
तर त्या भाकरी ना तू काल फोन लावला
विहिरीवरून काम करून आला हा.
तर स्वामी सांग याच हे तर आता त्याचे करताना तर मी पण एखाद महिना 15-20 अशाची त्या भाकरी भुजायचे. कोण आम्ही तीन माणसा खाया. सकाळी जेवण करायचा, कामावर जायचा, त्या डब्याला करत त्याच रह ना. तर त्या मग खायचं. हे भाकरी काय दोन तीन भुजायच्या तर तशाच राहत. तू सांगत होतास का मी येईन, तर त्याची करता ते सकाळी दल्ला तर तू याचा जाते दल्ला ना.
आईने सकाळी सकाळी जात्यात पीठ दळून ठेवलेला मस्तपैकी. मी फोन केला काल की मी येणार आहे रविवारी, म्हणून भाकरी बोलतो बनवून देते.
थोडासा दल्ला.
जेव्हा जेव्हा भाकरी करायच्या असतात तेव्हाच दलतात, असा काय जास्त दलून ठेवत नाही. नाही तर मग त्याच्यात टोस बी शोधत कधी कधी. आणि हे बघा आता पाऊस आपला चालू झाला की लगेच मग ही भेंडीची बिया पण लावतील. मग भेंडी बघा कशी सुकत केलाय चुलीजवळच, मग त्या सुकतात. बी आंबाडीचा बी आहे वगैरे इकडे ठेवलाय काय काय आपला बियाणा. तर पाऊस पडला की मी पण लावायला येईन मस्त बांधायला लावायला, मग दाखवू तुम्हाला कसा. आणि ही जाली ठेवले इकडं, ही दिसत असेल ती मासं सुकवायला, <laughs> त्याच्यावर मासं सुकत. आणि हे बघा शेंगा ठेवल्यात, हे शेंगा ठेवल्यात, वांगा ठेवलाय, हे सगळं बियांचं आहे. मग त्या पाऊस पडला की लगेच बिया लावून टाकायच्या, त्या चुलीजवळ बांधतात. मग ते धूर वगैरे गरम गरम जाऊन जाऊन मस्त शेकतो. म्हणजे कसा नंतर असा ठेवला का की काय म्हणजे मुंग्या वगैरे खात नाही त्याला,
तोच नाही लागत,
टोच वगैरे काही लागत नाही, म्हणून ते चुलीजवळ बांधून ठेवतात आमच्याकडे.
तोच नाही लागत ना. अर्धी कशी बाटल्यात पण भरून ठेवत, पण ते
बाटल्यात टाकला पण त्याला पावडर बिवडर काय टाकायला लागते राख बिग ना त्याचे मुलं, तरी पण कधी कधी शिरतात. तर याच्यापेक्षा इथं डायरेक्ट चुलीजवळ बांधून ठेवला की मग कायच नाही, त्या धुराजवळ कोण माणूस नाही राहू शकत, तर ते किड्या मुंग्या काय राहतील त्याचे मुलं. तर बघा मित्रांनो, आता आईला भाकरी भुजून घेऊ मस्तपैकी.
आता मी भुजत आता तिकडे.
तर अशा प्रकारे आपल्या भाकरी भाजून झालेल्या आहेत.
चल आता झाले.
बघा आपल्या भाकरी भाजून झालेल्या आहेत मस्तपैकी. बघा किती भाजल्या, ताट भरला, एक तव्यावर आहे. तर आता एकदम झाला, आता घेतला मस्त पैकी.
या दुधात हा.
एवढ्या चप्पा भाकरी झाल्या आपल्या. आता आपण खायला बसूयात मस्तपैकी कडक कडक. तर चला भाकरी खाऊन घेऊया घरा. आता चटई बिटई आतरली मस्त आईनी, आता आम्ही भाकरी खायला बसू मस्त. तर चला आण ग भाकरी.
आई, भाकरी घेऊन ये लवकर. कुठं का गेलीस? कुठं गेलीस?
हे काय आण ना, एक भाकर होती तव्यावर ना, ती आणाय गेली.
हा. नाही आली भाकरी घेऊन. बघा, ठेवल्या मस्त भाकरी कडकशे. चला, आता भाकरी खाऊन घेऊयात. आणि आता भाऊ लागला बसायला भाकरी खायला.
बस तो.
मी पण बसतो. मित्रांनो, आता आपण भाकरी खाऊन घेऊयात. भाऊ बसलाय, आई आता वाढून देईल. मी पण बसतो. दे ग पीठ मस्त पैकी.
साक्षी बस.
साक्षी बस ग. साक्षी बस. पीठ खा मस्त, एक नंबर चवीला खाऊ आता. बस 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 तो.
दे ही साक्षीला वाटी दे.
साक्षीला वाटी. तर आता खायला बसलो मस्त, तर चला टेस्ट करून बघूयात. मला नको एवढी जाड, मला जरा नरमच दे. हा, ही दे मस्त. तर बघा, भाकर घेतली एक मस्त पैकी.
तुला परत दे बापा.
चला, आता टेस्ट करून बघूयात. आहा, खायच्या अगोदर तोंडाला पाणी आला. तर चला खाऊयात. आहा, एक नंबर.
ए, प्रकाश, ये एखादा भाकर खा.
आहा.
धरता मग.
आ. आज सुट्टीला पीठ लागला एकदम कडकशे. तर चला, एकदा पीठ संपला.
ए, उचकस का नाही?
मी डबल घेतो पीठ. हा हा.
बस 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 आता.
बघा, आता भाऊ पण बसला, आई पण बसायला लागली मस्तपैकी. कशी रे आहे?
मस्त मस्त मस्त.
खाऊन तर बघ पहिला लगेच मस्त. खात नाही ना
खाऊन बघितलं.
ते त्यांनी चाकून पण पाहिल ना.
हा?
चाकून हो पाहिल.
हम्म.
ये ना बोटाला घे ना इकडून साईडला.
बघा.
धर.
हम्म, हम्म. छान झाले ना?
छान, मस्त एकदम.
हा.
मस्त मस्त.
तर अजून तिथला लागेल का बस?
आहे तर नंतर घेतो.
हा.
घेतो घेतो.
तो जिकडे तिकडे हिंडना पाटल्यावर तर आम्ही तर तशीच बोलू, पण तो जरा भाषा सुधरून बोलतो.
जो मराठी बोलतो.
हा.
मस्त असा बोटा लिपून खा तरी.
बरं. हम्म.
पहिले बारीक पोरा कसा असा पीठ केला ना, तर वाटी पण चाटून पाहत.
जो पहिले आपण खायचो.
हा.
एवढा टेस्टी असतो ना.
फार भारी. थोडी वेळ नाही ना.
तुला द्या.
आणि पीठ त्याने लगेच खेचून घेतला, नाही तर मग संपवलं.
पाहिजे द्या भाकर द्या तुला.
नको मला पण. बघा, त्याने लगेच घेतला, जास्त घेऊन ठेवला, नाही तर मग सगळं संपवलं.
साक्षी धर साक्षी.
त्याच्या वरती जाणार तो.
नाही.
तर आपला ते एक अर्धा कुटका खपायचा नाही तर आखी भाकर खा मोकला.
माझा घास पण मोठा.
टाकला साधन वाटत.
पटापट जेवण होतं असं.
आणि साक्षीला पण पिठला पाहिजे परत. तर पिठल्याची रेसिपी सांग कशी.
पाहला ना अर्धा टोप केला तर सगळा खपला.
हा. बघा.
मी पीठ केला ना तर सांगत का बघ पीठ हो.
बघा मित्रांनो, सगळा संपला, खतम.
बघा मित्रांनो, हा पिठला भाजी केली आहे, एकदम मस्त आहे.
तो भरून घ्यायला.
आई उद्या पण असाच कर, असाच कर उद्या पण.
हा कसाच करू?
हा मस्त.
तुम्ही सुकट आणा तर तशी ते कोंबड्या पण कुत्र्या पण खावा.
काय करणार?
तुझ्या बायकोला जास्ती करून डाळ भाजी, वटाणा, चण असा.
आणि भाऊचा पॉइंट घालवला. हा. तर बघा मित्रांनो, आमचा माझा झाला खाऊन. आता भाऊ लागलाय भात खायला पिठलाशी मस्तपैकी.
राहून उसका कैसा बनाते ना.
तर चला बघूया तिकडे आई काय करते. आई लगेच लागली भांडी घासायला. आईला भांडी घासून घेऊ दे जरा. तर मित्रांनो, सुकटीचा पीठ आणि भाकरी आमच्या खाऊन झालेल्या आहेत. तर व्हिडिओ बघा कसा झाला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला असाच सपोर्ट करत राहा, म्हणजे आपला व्हिडिओ जास्त Viral झाला पाहिजे आणि आपली माणसं पण जरा पुढे गेली पाहिजेत. तर आई, तुला काय बोलायचं आहे का?
बोललास ना तू.
हां, काय बोलायचं असेल तर बाय बाय.
नाही, Bye bye.
काय? Bye bye.
Bye bye मित्रांनो.
Bye bye.
बाय मित्रांनो.